जगण्यासाठी माणसाने माणुसकी मारली, जगण्यासाठी माणसाने माणुसकी मारली. मरणे किती, जगणे किती, निर्जीव समाजात सजीव किती. कोंडला श्वास तोडला विश्वास, कोंडला श्वास तोडला विश्वास. ऑनलाईनच्या काळात माणुसकीचा घात होणार तरी किती, माणुसकीचा घात होणार तरी किती. नमस्कार, मी स्पर्धक क्रमांक 10 आपणासमोर विषय मांडतोय, ऑनलाईनच्या काळात माणुसकीचे काय. श्रोते हो, संत एकनाथांनी रखरखत्या उन्हात तहानेने व्याकुळ झालेल्या गाढवाला पाणी पाजून त्याचे प्राण वाचवले, ही माणुसकी. पण आज ऑनलाईनच्या काळात गाढवाच्या शेपटीला फटाक्यांची माळ बांधून त्या मुक्या जनावरला त्रास देऊन मनोरंजन करणाऱ्या व व्हिडिओ बनवणाऱ्या गाढवांनाही माणुसकीचा धडा शिकवण्याची गरज आहे असं मला वाटतं. मित्र हो, एकेकाळी भारतीय संस्कृतीचे गोडवे साता समुद्रापार गायले जायचे. येथे माणुसकी मानवाच्या रक्ताच्या थेंबा थेंबात जोपासली जायची. प्राण जाये पर वचन ना जाये याची प्रचिती पावलोपावली यायची. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानणारे बाबा आमटे, मदर तेरेसा यांची माणुसकीची शिकवण ऑनलाईनच्या काळात कुठेतरी अडगळीत पडली आहे असे जाणवते. मित्र हो, आजचा तरुण झोपेतून उठल्यावर टूथपेस्ट हातात घ्यायच्याऐवजी फेसबुक ओपन करतो. ज्याला घरात कोणी विचारत नाही तो 10 ग्रुपचा ऍडमिन असतो. ही आजची शोकांतिका आहे. दंगलीच्या गर्दीत घुसतात सारे, दंगलीच्या गर्दीत घुसतात सारे, अपघातस्थळी जीव वाचवण्यासाठी गर्दीत कोणी घुसेना. श्रोते हो, तुम्हाला माणुसकी दिसते का? मला तर दूर दूर पर्यंत दिसेना, कारण ऑनलाईनचा काळ आहे. परवा आई बरोबर मी एका बँकेत गेलो, तेव्हा तिथे माननीय सरकार महोदयांच्या लाडक्या बहिणींच्या लांबच लांब रांगा दिसल्या. तेथे अचानक एका बहिणीला भोवळ आली, ती धाडकन कोसळली. तिला कोणी आधार दिला नाही व रांगेतील जागाही सोडली नाही, कारण सर्व्हर डाऊन झाला तर उद्या पुन्हा रांगेत उभे राहावे लागेल ही भीती सर्वांच्याच ठाई होती. यातून मला माणसाच्या माणुसकीच्या दरिद्रीपणाचेही दर्शन घडले. अशा अपघातस्थळी व्हिडिओ काढून सोशल मीडियावर अपलोड करणाऱ्यांची घाई असते, पण सहकार्याची भावना नसते, हे आजचे वास्तव आहे. मित्र हो, माणुसकीचा झरा नदी आटल्या तसा आटतोय की काय, म्हणूनच संयोजकांना ऑनलाईनच्या काळात माणुसकीचे काय हा विषय या विचारपीठाला द्यावासा वाटला असावा. खरंच आज माणसाचे हृदय इतके कठोर, निर्जीव मोबाईल आणि संगणकाच्या हार्ड डिस्क प्रमाणे जाणीव शून्य बनले आहे का? श्रोते हो, पूर्वी जेवढी दुःखात गर्दी असायची तेवढी आता सुखात दिसेना, कारण ऑनलाईनचा काळ आहे. आज प्रसार माध्यमाची दुनिया आली, माणूस आता माणसात बसेना. आम्ही घटना काही सेकंदात बघतो, पण जवळचा आम्हाला दिसेना, कारण माणुसकी शिल्लक नाही. मित्र हो, जगणे सगळ्यांच्याच वाट्याला येते, पण जगावे कसे हे थोड्यांनाच कळते. जगणे म्हणजे बसून खाणे आणि 2 GB data फस्त करणे नव्हे. माणूस म्हणून जन्माला आलोय, माणुसकी जपण्यासाठी इतरांसाठी थोडा वेळ काढला पाहिजे. ऑफलाईन थोडं राहिलं पाहिजे. आपलं कोणावाचून अडत नाही ना, मग दुनिया गई तेल लगाने हा ॲटिट्यूड चांगला नाही. आमच्या मंगळवेढ्याचे सामाजिक Kavi.Shivaji Satpute यांच्या काही ओळी आपसुकच ओठांवर येतात. ऑनलाईनचा काळ नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. ऑनलाईनचा काळ नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, सासू सुनेचा मेळ होता, तेव्हा माणूस माणसात होता, तेव्हा माणूस माणसात होता. श्रोते हो, आज एखादी व्यक्ती मयत झाली तर शेकड्यानो श्रद्धांजलीचे मेसेज येतात, पण त्याला स्मशानभूमीत नेण्यासाठी 4 लोक हजर असतील याची शाश्वती देता येत नाही. मित्र हो, या ऑनलाईनच्या काळात वाढदिवसाला श्रद्धांजली आणि श्रद्धांजलीला हॅपी बर्थडेचा मेसेज पाठवला जातो याचे भानही नसते, कारण माणुसकीच नाही, नुसता दिखाऊपणाच आहे. पूर्वी कसे होते, दिवाळी, दसरा, गुढीपाडवा हे सण नाती गोती एकत्र येऊन आनंदाने साजरे होत, कारण माणुसकी होती. पण आज गुगल गुरुजींकडून एक उसना मेसेज घेऊन फॉरवर्ड केला जातो, यात ना माया, ना प्रेम, ना जिव्हाळा, ना माणुसकी. मित्र हो, आपल्या घरात लहान मुलगा मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळत असताना त्याच वेळी वयोवृद्ध आजीने घोटभर पाणी मागितले तर त्या थरथरत्या जीवाला पाणी दिलं पाहिजे. हा संस्कार इथे माझ्यासह सर्वांवर होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मित्र हो, विज्ञानाच्या जोरावर गुगल नावाच्या जादूच्या दिव्यावर भाकरी कशी करावी याची रेसिपी मिळेल, पण संगणकाच्या प्रिंटर मधून भाकरी कधीच बाहेर येणार नाही, यासाठी आईच्या मायेचा हातच लागेल.
गणपती फिरव, थोडं फिरव खालीवर कर नुसतं खालीवर.
म्हणून श्रोते हो, आईचा हात सोडू नका, तिला आश्रमात धाडू नका, हीच तर माणुसकी.
खाली घेऊन सोडायचं नाही, तेवढ्यापुरतं कॅमेरा कसं फिरवतो गणपतीकडे गणपतीकडे करू पुन्हा उलट.
सज्जन हो, ऑनलाईन पोस्टला किती जणांनी फॉलो केले या दांभिकपणाला न भुलता खऱ्या खुऱ्या आयुष्यात माणुसकीच्या वागण्यातून फॉलोअर्स वाढवले पाहिजे. आजकाल संवेदनशील विषयावर उडवले जाणारे शिंतोडे, अफवा, यातून होणारी हिंसा व मारामारी, दंगली व दगडफेक, रक्तरंजित भाषणे आणि राजकीय गोंधळ ऑनलाईनच्या काळात वाऱ्यासारखे पसरतात. ठिणगीचा वणवा होतो आणि याच वणव्यात अनेकांच्या आयुष्यांची, त्यांच्या कोमल मनांच्या भावभावनांची राख रांगोळी होते. मित्र हो, उठताना गुड मॉर्निंग, झोपताना गुड नाईटचा मेसेज करत असताना माणुसकी जपण्यासाठी सुद्धा अधूनमधून ऑफलाईन राहत जा.
शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेन, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र पहा त्यांचे जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र पहा त्यांचे जरा. आपणही त्यांच्या सारखे व्हावे, घ्यावा यातून बोध खरा, घ्यावा यातून बोध खरा. यासाठी माणुसकी जपा जरा, थोडं ऑफलाईन राहा जरा, थोडं ऑफलाईन राहा जरा. धन्यवाद.